तर हाय हॅलो, कशा आहात? I hope छानच असाल. तर housewife vlog या यूट्यूब चॅनलवरती मी कोमल तुमचे खूप सारे स्वागत करते. तर आज बघा कोस तुमची आहे तर ती बऱ्यापैकी एक्झाम चालू झालेली आणि त्याचा अभ्यास घेता घेता जे आहे तर ते माझं पार्सल आलेलं. तर पार्सलमध्ये हे जे प्लाझो आहेत डेली यूजसाठी तर ते ऑर्डर केलेले. तर ते प्लाझो मी तुम्हाला आता इथे ओपन करून दाखवलेत. तर ते तुम्हाला कसे वाटतात त्याची लिंक जी आहे तर ती मी बायोमध्ये देणारच आहे. जर तुम्हाला आवडले तर तुम्हीसुद्धा बाय करू शकता, कारण कापड जे आहे तर ते खूप छान आहे आणि डेली यूजसाठी काय हरकत नाही आहे. तर इव्हिनिंगला जे आहे तर आम्ही गेलो होतो मंथली जो किराणा आहे तर तो भरायला, म्हणजेच की घरातली ग्लो ग्लोसरी. तर ती घेऊन आल्यानंतर मुलांची जी मजा मस्ती आहे तर ती कंटिन्यू चालूच होती. तर बघा घरात लहान मुलं असले तर कितीही काम उरका ते मग काम होत नाही किंवा उरकलं जात नाही. तर यावेळेस बघा मी मुलांना जे आहे तर ते हाताखाली किंवा मदतीला घेत असते. तर बघा मी बऱ्यापैकी जे आहे मुलगा किंवा मुलगी यामध्ये भेदभाव न ठेवता दोघांनाही जे आहे तर ती कामाची आवड असली पाहिजे किंवा सवय. तर बऱ्यापैकी माऊ तर अजून छोटीच आहे, पण कौस्तुभ जो आहे तर तो बऱ्यापैकी मोठा झाला आहे. बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत तर त्याला कळतात किंवा सांगितलेलं ऐकतो. तर त्यासाठी बरंचसं जे माझं काम आहे तर मी त्याला हाताला घेऊन करते असं देखील म्हणायला काय हरकत नाही. तर आपण सुद्धा बसलो आणि मुलांना जे आवडीने सांगितलं तर बघा कंटिन्यू शाळेतून आला तर अभ्यास वगैरे किंवा मग बाकीच्या ॲक्टिव्हिटी खेळणं वगैरे यासोबतच घरातला जो इंटरेस्ट आहे तर तो बऱ्यापैकी केला पाहिजे. कारण आजकालच्या जगामध्ये किंवा आजकालच्या युगामध्ये जी पिढी आहे तर त्यामध्ये बऱ्याच वेळा हाऊस आणि ते वाईफ आणि जे कपल आहेत तर बऱ्यापैकी दोघं पण सर्व्हिसला असतात असं बऱ्याच ठिकाणी होतं. तर अजून तरी मी तरी घरीच असते, मी तरी housewifevlog आहे, पण पुढचा काळ तर कोणी बघितलं नाही. सो मुलांनासुद्धा कामाची आवड असावी किंवा त्यांनासुद्धा कामामध्ये इंटरेस्ट वाटला पाहिजे. तर अशी छोटी मोठी जी कामं आहेत तर मी त्याला आत्ताच शिकवत असते किंवा सवय लावत असते की जेणेकरून त्यालासुद्धा कळायला पाहिजे की घरात किती काम असतं किंवा किती करायला लागतं. तर यासाठी बरीचशी जी छोटी मोठी मदत आहे तर तो बऱ्यापैकी मला करत असतो. तर आतासुद्धा तसंच चाललं होतं. तर कधी कधी माऊ जी आहे तर ती खूप सारी चिडचिड करते आणि खायला वगैरे पण मुलांना रोजचं जर खायला दिलं तर मुलं खात नाहीत असं बऱ्याचशा वेळेला होतं आपल्यासोबत. तर त्यामुळे मग मी काय करते, एक्स्ट्राचा जो मुलांचा खाऊ आहे तर तो किराणामध्ये भरत असते की जेणेकरून त्यांची जी चिडचिड आहे तर ती त्यांच्या आवडीचा पदार्थ दिला तर कमी होते असं म्हणायला देखील काय हरकत नाही. डेली नाही पण कधीतरी जो आहे तर तो दिला पाहिजे. बाहेरचं खाण्यापेक्षा तुम्ही घरातच जे आहे तर ते मुलांना बऱ्यापैकी करून देऊ शकता यासाठी. तर ग्लोसरी जी आहे तर ती सगळी स्टोअर करून झाली. तर त्यानंतर वेट लॉससाठी मी तुम्हाला छान अशी एक भन्नाट आपण रेसिपी म्हणाल देखील काय हरकत नाही किंवा मॉर्निंगचं जे ड्रिंक घेतो तर त्याची आपण एका मंथची जी प्रिपरेशन आहे तर ते अगोदरच करून ठेवणार आहोत. तर इथे बघा मी छान अशी कढई जी आहे तर ती घेतलेली आहे तापून. तर या ठिकाणी मी घेतलेलं आहे जिरं. तर ते जिरं जे आहे तर ते आपल्याला घ्यायचं आहे शंभर ग्रॅम. पण तर आपण यामध्ये ज्या काही गोष्टी टाकणार आहोत तर त्या सगळ्या शंभर ग्रॅम घ्यायच्या आहेत. तर बघा मी किराणा भरतानाच जे पाऊंच आहे तर ते शंभर ग्रॅमचे आणले होते सगळे, की घरी येऊन पुन्हा मोजायला नको यासाठी. तर छान अशी आपल्याला जिरी जी आहे तर ती भाजून घ्यायची. तर यामध्ये बघा तुम्ही मेथी दाणे जे आहे तर ते सुद्धा ॲड करू शकता. तर मेथी दाणे जर ॲड केले तर त्यांनी केस जे आहे तर ते बऱ्यापैकी गळायचे थांबतात, गळतसुद्धा नाहीत. कारण काहींचं काय होतं, वेट लॉस जर झाला तर केस गळायला सुरुवात होते, असं बऱ्याचशा वेळा माझ्यासोबत तरी झालेलं आहे. तर त्यासाठी तर त्यानंतर इथे मी घेतलेला आहे ओवा आणि हा ओवा जो आहे तर तो सुद्धा शंभर ग्रॅम घेतलेला आहे. तर आपण यामध्ये जे टाकणार आहोत तर ते सगळं समप्रमाणात टाकायचं आहे. तर यामध्ये आपण बघा जिरी, ओवा आणि बडीशेप हे तीन जे घटक आहेत तर ते तिन्हीसुद्धा शंभर शंभर ग्रॅम घेणार आहोत आणि छान असे भाजून घ्यायचे. तर बघा खूपसुद्धा भाजायचे नाही आहे, थोडेसे जे आहे तर ते थोडेसेच आपल्याला भाजून घ्यायचे. तर ते सगळं एका डिशमध्ये काढून घेतलं होतं मी. आणि इथे बघा ही आहे बडीशेप, तर ही बडीशेपसुद्धा शंभर ग्रॅम आहे. तर अशा पद्धतीने तर बघा हे भाजून झाल्यानंतर तुम्ही याची पावडर करूनसुद्धा पिऊ शकता किंवा मग हे सगळं मिश्रण जे आहे तर ते एकत्र करून फक्त एक ग्लास जे पाणी आहे तर तितपत पाणी घेऊन आपल्याला ते घ्यायचं आहे उकळून. तर इथे बघा तुम्ही भाजल्यानंतर बडीशेपचा जो कलर आहे तर तो टोटली चेंज होतो, इथे तुम्ही बघू शकता. तर छानपैकी आपल्याला थोडीशी अशी गवाळ मवाळ जशी म्हणतो आपण तर तशी ही बडीशेप जी आहे तर ती घ्यायची आहे भाजून. तर ही ट्रिक तुम्ही एकदा नक्की यूज करा आणि खूप छान याचा वेट लॉससाठी फायदा होतो. तर इथे बघा मी घेतलेली आहे दालचिनी. तर ही दालचिनी जी आहे तर ती इथे शंभर ग्रॅम न घेता आपल्याला पन्नास ग्रॅमच घ्यायची आहे, कारण दालचिनीचे तुकडे आपण बरेचसे बारीक बारीक करून घेणार आहोत यासाठी. तर अशा पद्धतीने जे आहे तर ते आपलं मॉर्निंगचं वेट लॉस होणार आहे. तर ही दालचिनी जी आहे तर ती आपल्याला भाजून न घेता फक्त या पद्धतीने तुकडे करून जे आहे तर ते आपल्याला मिश्रण त्या मिश्रणामध्ये टाकून घ्यायची आहे. तर यापेक्षा तुम्ही सुरीने किंवा मग मिक्सरमध्ये जरी भरडून घेतली तरी काय हरकत नाही आणि अशा पद्धतीने जरी तुकडे करून घेतले तरीसुद्धा काय हरकत नाही, कारण आपण जे ड्रिंक करणार आहोत तर ते हे पाण्यामध्ये उकळूनच करणार आहोत. तर त्यासाठी तर पुढे बघा भन्नाट अशी एक मी तुम्हाला आता किचन टिप्स सांगतीये. तर बऱ्याच वेळा काय होतं, भांडे धुतल्यानंतर आपलं जे शिंक आहे बेसिंगचं भांडं तर ते बऱ्याच वेळा लिकेज होतं किंवा मग त्यामध्ये पाणी साचलं जातं, खूप वेळ त्यातलं पाणी काढलं तरी निघत नाही. तर तुम्ही ही जी ट्रिक आहे तर ती महिन्यातून एकदा केली तरी काय हरकत नाही, खूप छान याचा रिझल्ट भेटतो. आणि बेसिंगचा कधी कधी खूप असा वास येतो, तर तो वास येऊ नये यासाठी तुम्ही ही जी ट्रिक आहे तर ती करू शकता. तर बघा स्वच्छ असं सगळं बेसिंग घासून वगैरे पुसून घेतलेलं आहे आणि यामध्ये मी आता टाकलेले आहे दोन चमचे आपला खायचा सोडा. तर नॉर्मली हा सोडा प्रत्येकाच्या घरात असतोच. तर त्यानंतर आपण यामध्ये वतणार आहोत ते व्हिनेगर. तर व्हिनेगर तुम्हाला कोणत्याही किराणा स्टोअरमध्ये इझिली भेटून जाईल. तर एक कप आपल्या चहाचा जो कप येतो तर तितपत व्हिनेगर आपल्याला यामध्ये ओतायचं आहे. आणि हे कर हे जे करणार आहेत उपाय तर हा संध्याकाळी करायचा आहे की जेणेकरून त्यामध्ये आपण पुन्हा पाणी ओतणार नाही यासाठी आणि बेसिंगचा वास येऊ नये घरात, तर त्यासाठी अशा पद्धतीने जे कापड आहे तर ते आपल्याला त्यावरती लावून ठेवायचं आहे. तर ही ट्रिक तुम्ही एकदा नक्की करून बघा, तुमच्या बेसिंगचा जो वास आहे तर तो अजिबात येणार नाही आणि जो लिकेज आहे किंवा पाणी जे साचून राहतं बेसिंगमध्ये तर ते सुद्धा अजिबात साचत नाही, कारण खालचा जो बेसिंगचा पाईप असतो तो क्लीन करावाच लागतो. सो हा विलाग कसा वाटला?